तर मविआसह सर्वपक्षीय शिष्टमंडळ आयोगाला भेटणार आहे आणि या पार्श्वभूमीवर खासदार संजय राऊत यांनी सत्ताधाऱ्यांना या शिष्टमंडळामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन केलंय. फडणवीस, शिंदे आणि अजित पवारांनी सुद्धा सहभागी व्हावं असं आवाहन संजय राऊत यांनी केलंय. त्यावर मी जाईन असं वाटतं का असा टोला अजित पवारांनी हाणलाय.
निवडणूक आयोग हे संविधानिक पद आहे आणि राज्याच्या निवडणूक आयोगाचा विषय आहे आणि प्रत्येकाच्या काही समस्या आहेत, भाजपच्याही आहेत. त्याच्यामुळे आम्ही devendra fadnavis हे एका पक्षाचे नेते आहेत, मुख्यमंत्री नाही. तर तुम्ही सुद्धा फडणवीस साहेब या. त्यानंतर इतर जे दोन त्यांच्या युतीतले पक्ष आहेत, अजित पवारांचा आणि मिंध्यांचा, त्यांनाही आम्ही पत्र पाठवलं आहे की हे बिगर राजकीय शिष्टमंडळ आहे. निवडणूक आयोगासमोर प्रत्येकानं आपला भूमिका मांडायला पाहिजे आणि आपण सगळ्यांनी यावं.
दादा, याला जोडून
तुला वाटतं का मी जाईल म्हणून? काय बोलतो?
दादा, याला जोडून Raj Thackeray देखील मविआसोबत निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना भेटायला जाणार आहेत. मविआसोबत Raj Thackeray अशा पद्धतीची चर्चा.
मला एक सांगा पत्रकार मित्रांनो, प्रत्येकजण त्यांच्या त्यांच्या पक्षाचा प्रमुख आहे. त्यांनी कुणाबरोबर जावं, तुझ्याबरोबर जावं का ह्याच्याबरोबर जावं, त्याचा त्याचा प्रश्न आहे. मला काही कळत नाही ह्याच्यात असा प्रश्न विचारण्यासारखं. Raj Thackeray जी स्वतंत्र विचाराचे आहेत. त्यांनी अनेकदा त्यांची भूमिका वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यावेळेसची परिस्थिती जी योग्य वाटली त्या पद्धतीनं त्यांनी बोलून दाखवलेली आहे.
Zee 24 Taas.